मनाचं ओझं हलकं करणारं स्वामींचं गुपित, एक मिनिटात बदल. स्वामी समर्थ कथा, मानसिक त्रासावर उपाय. तुमचं मन नेहमी गोंधळलेलं असतं का? चिंता, दुःख, तणाव हे सगळं खूप होतंय का? मग ही श्री स्वामी समर्थ महाराजांची खरी कथा नक्की ऐका. ही एक गोष्ट तुमचं मन हलकं करेल, अगदी एक मिनिटात. तुमचं मन नेहमी अस्वस्थ असतं का? अचानक रडायला येतं का? कधी वाटतं का की आपण सगळ्यांच्यासाठी करतो पण आपल्यासाठी कोणी नाही? तर ही गोष्ट ऐका. श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक साधं पण अद्भुत गोपीत, जे तुमचं मन हलकं करेल आणि तुमचं जीवन बदलू शकतं. ही गोष्ट आहे राधा नावाच्या एका साध्या स्त्रीची. एका मध्यमवर्गीय कुटुंबात तिचं लग्न झालं होतं. सासू सासरे, दोन लहान मुलं, नवरा आणि सगळ्यांचं एकटीनं सांभाळणारी राधा. पण सगळ्यात वाईट म्हणजे तिच्या नवऱ्याची नोकरी गेली होती. तो दिवसेंदिवस चिडचिडा, उदास आणि शांत होत चालला होता. राधा मात्र रोज पहाटे उठून सगळ्यांची सेवा करत होती. ती हसायची, पण तिच्या डोळ्यांतून पाणी ओघळायचं. मन थकलं होतं. कोणी तिला विचारायचं नाही, तुझं काय चाललंय? ती एकटी, खूप एकटी वाटायचं तिला. एका संध्याकाळी सगळे झोपल्यावर ती देवघरात बसली होती. समोर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो. ती अगदी शांतपणे म्हणाली, स्वामी, आता नाही होत माझ्यापासून. मला असं वाटतंय की मी हरले आहे. डोळे मिटले, अश्रू वाहू लागले आणि मग तिला एक स्वप्न पडलं. स्वप्नात दर्शन. स्वप्नात श्री स्वामी समर्थ आले. त्यांचं तेज इतकं प्रखर होतं, पण तरी मनाला शांत करणारे. ते राधाकडे बघत म्हणाले, राधा, तू इतकं सर्व करतेस पण स्वतःकडे लक्ष देत नाहीस. तुझं मन भरलेलं आहे, ओझं झालंय. ते ओझं हलकं करायचं असेल तर फक्त एक गोष्ट कर. राधा हळूच विचारते, काय करू स्वामी? स्वामी हसून म्हणाले, रोज फक्त एक मिनिट मला दे. डोळे मीट आणि मनात दहा वेळा म्हण, स्वामी समर्थ माझ्याजवळ आहेत, मी एकटी नाही. हेच आहे गुपित, परिवर्तनाची सुरुवात. दुसऱ्या दिवशी राधा उठली, पाच मिनिटं एकटी बसली, डोळे मिटले आणि ती म्हणाली, स्वामी समर्थ माझ्याजवळ आहेत, मी एकटी नाही. दहा वेळा शांतपणे. त्या दिवशी काही वाटलं नाही, पण ती सातत्यानं करायला लागली. दुसऱ्या दिवशी मन थोडं स्थिर वाटलं. तिसऱ्या दिवशी रडणं थांबलं. पाचव्या दिवशी तिच्या चेहऱ्यावर शांतता दिसायला लागली. सातव्या दिवशी आरशात बघितलं आणि स्वतःला हसताना पाहिलं. सासूबाईंनी विचारलं, राधा, तू सध्या खूप बदलली आहेस, काय केलंस? ती म्हणाली, मी काहीच नाही केलं, फक्त दररोज एक मिनिट स्वामी समर्थांशी बोलते. मनाचं गुपित. या साध्याशा कृतीमुळे तिचं मन हलकं झालं. तिच्या नवऱ्याला पुन्हा नोकरी मिळाली, तीही घरून करता येणारी. मुलं तिच्याकडे अधिक प्रेमानं पाहायला लागली. सासूबाई शांत झाल्या. पण राधा जाणून होती, हे सर्व बाहेरचं नव्हे तर तिच्या आत झालेल्या बदलाचं फळ आहे. तिनं रोज त्या एका मिनिटात भक्तीनं भरलं. स्वामी समर्थांच्या उपस्थितीचा अनुभव घेतला. तिला हे उमगलं, बाहेरचं बदलायचं असेल तर आधी मनात बदल हवा. मार्गदर्शन.
तुमचं मनही भरलंय का? कधी एकटं वाटतं का? रोज थकून झोपता का? कधी रडणं येतं आणि समजत नाही का का? तर हेच स्वामींचं गुपित आजमावा. हे कुठलं मंत्र नाही न विशेष विधी, हे आहे सातत्याचं साधन. रोज फक्त एक मिनिट डोळे मिटा आणि मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्याजवळ आहेत, मी एकटा नाही. हळूहळू तुम्हाला जाणवेल, मन शांत आहे, विचार थांबले आहेत, हातपाय गारसर पण मन जड नाही, हलकं वाटतं. हे असं काही दिवस करत राहिलात तर आयुष्याला नवा अर्थ मिळेल. ध्यान क्षण. चला आता तुम्हीही एक मिनिट स्वतःसाठी द्या. डोळे मिटा, श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. मनात दहा वेळा म्हणा, स्वामी समर्थ माझ्याजवळ आहेत, मी एकटा नाही. फक्त एवढंच, जास्त काही नाही, पण हाच बदल सुरू करतो. श्री स्वामी समर्थांचं गुपित हेच सांगतं, मन हलकं करण्यासाठी बाहेरचा उपाय नको, तर आतला स्वीकार हवा. स्वतःशी एक मिनिट शांत बसायचं आणि विश्वास ठेवायचा, मी एकटा नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.